Welcome back to new vlog, new vlog.
To new vlog. शुभ शुभ सकाळ सगळ्यांना.
आज संडे, आज संडे. सध्या पंधरा दिवस आमचं रोज संडे चालू आहे.
तरी पण मी आज लवकर उठले, काम आवरलंय सगळं माझं, स्वयंपाक झालाय, सगळं झालं, फक्त पूजा करायची राहिली, पूजा करून घेणार.
लवकर उठले, यायचं लवकर झालं. आणि आणि नाही, आज थंडी पण खूप आहे पुण्यात, भरपूर थंडी आहे.
उलट आज मला एवढं काय जाणवलं नाही, मी उलट लवकर आंघोळ केली.
नाही, पण आम्हाला वाटलं होतं सोलापुरातच खूप थंडी आहे, पण सोलापूरवरून आल्यानंतर ना एखादा दिवस आम्हाला वाटलं की इथं थोडंसं पडलं असेल थंडीफार, गारवट वगैरे सोडलं असेल आणि घर बंद असल्यामुळं थोडंसं आम्हाला वाटलं, पण डेली बघतोय तर भरपूर थंडी आहे, खूप थंडी आहे इथे पण. पण अंगाला झोमत नाही पुण्यातली थंडी, पण थंडी खूप आहे, गारटं पडलेलं आहे.
पण आज नाहीये एवढं.
आज आहे, तू लवकर उठून आवरली आणि तू गॅस ते चालू ठेवलीस, गॅस जवळ होतीस, त्यामुळे तुला थंडी लवकर जाणवलं नाही.
नाही. ए
रोज तुला काल काल तर कुठं गॅस चालू केली लवकर, तू काही नव्हतंच ना, आपण आल्यानंतर काही आणलेलंच नव्हता, त्यामुळं
तुम्ही काल मला ना काय कामच करू वाटत नव्हतं,
तू तू ते टेप चालूच ठेव तू, इथं सगळं टेप कॉपीराईट येते मग आपल्या व्हिडिओला, आहे का नाही?
त्यामुळे सोडते पेरणी करायची.
काय करायला तू तसं नाही काय करायचं सोनं. तर आम्ही लवकर आता आवरून घेतो, मलाही दुपारी जायचं आहे. एक छोटंसं काम आहे, एक दोन तीन तासाचं काम आहे, तर मला दुपारी जावं लागेल. मग बघू, आज संडेचं तरी नको वाटायला तसं, तर आता जायचं. आता आपलं खूप सुट्ट्या झालेल्या ती काय तर झालेलं, आता काही करून फटाफट फटाफट आता सगळं कवर करून घ्यायचं आहे मला. तर बघू काय काय चाललंय आता. आणि आता दीपू काय केली काय नाही माहित नाही मला, नाश्ता काय केले काय बघू आता मी सांगतो तुम्हाला. नाश्ता काय केले का?
जेवण रेडी आहे सगळं, नाश्ता पाहिजे का?
वा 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 वा, जेवण रेडी?
हा, चपाती आहे,
एवढं लवकर जेवण केले तयार?
हा भात आहे कुकरला, आणि वाटाणा फ्लॉवरची भाजी आहे.
वा वा, छान छान छान. म्हणजे मीच उशीर झाला उठायला थोडस. वाटाण्याची भाजी,
वाट हे फ्लॉवर बटाटा
फ्लॉवर बटाटा, अच्छा ठीक आहे.
मी खाऊन पण घेतलं.
तुझं झालं जेवण? जेवण झालं का नाश्ता केले का दोन्ही एकच?
चपाती खाल्ली मी. चहा कुठं प्यायचा?
भूक लागली होती ना?
हा चहा कुठं प्यायचा म्हणून मी तेच खाल्लं डायरेक्ट.
असं काहीतरी खाऊ घाल, आणि क्रियांशला पण तसंच खाऊ घालत जा आता.
कियांच्या काजल तसे कियांच्या काजल
या थंडीमध्ये ना थोडंसं होत असतं, लवकर भूक लागते आणि अंगालाही लागतो आज असं थंडीत खाल्लेलं.
तू बरं.
चला लवकर मी आता ब्रश करतो, आंघोळ करून फ्रेश होतो, ठीक आहे.
मग आज काय करायचंय? हे
आज आज मला दुपारी जायचं आहे,
रील रील शूट करायचे का?
बघू आज जमलं काहीतरी ऍडजस्ट करू.
मला काय काम नाही आज, संपलं माझं काम.
हा आता झालं ऍडजस्ट तर हे करू देत नाही की लवकर क्रियांश.
त्याला घेऊन आता का बाहेर काय भेटे कळते त्याला.
तर बघू आपण एखादा रील रील्स नाही, शॉर्ट शूट करणार, बघू ट्राय करू एखादा शॉर्ट शूट करायला.
हम्म कॉमेडी करू आता, कॉमेडी करू.
कॉमेडी करायची का रोमॅन्टिक करायची? चला आता कॉमेडी करूया, ठीक आहे चला.
क्रियांश खात आहे खाऊ.
असं बघतोय माझ्याकडे.
जेम्स आणि जेम्स सोबत काय त्याचं खीर रोजचं असलेलं. आता मी जातोय आंघोळीला.
लवकर पाणी जात आहे का काय माहिती, सकाळी येईल का पाणी.
लवकर आता करून घेतो की मी लगेच.
जावा पटकन. गणेश बसलेत आता नाश्ता करायला आणि आज त्यांना नाश्त्याला मी दिलाय, खूप दिवस झालं त्यांनी हे खाल्लंच नव्हतं म्हणून ड्रायफ्रूट्स आणि कोमट दूध दिलं आहे. आणि इथे काम चालू आहे त्यांचं थंबनेल बनवायचं, जो व्लॉग आज अपलोड होणार आहे त्याचं थंबनेल बनवायचं काम चालू आहे. आजचा दिवस हे काम करणार आहे, उद्यापासून ही सगळी कामं मला करायची आहेत, कारण उद्यापासून त्यांचं शेड्यूल चालू होईल. या एक दोन दिवसामध्ये त्यांचं शेड्यूल चालू होईल, त्यानंतर अपलोड थंबनेल जेवढं जमेल तेवढं मी करेन आणि त्यांना जेवढी शक्य होईल तेवढी मदत ते मला करतील. आता नाश्ता करून झाल्यावर काय करणार आहेत काय माहिती.
काय दिलं मी तुला? काय टक्क.
आणि आवडतं तुला? खूप आवडतं. हा
पूजा चालू आहे सध्या दीपूचं, थोडंसं राहिलेलं आहे, सगळं मांडून घेत आहे.
पण मग
घे पटपट मांडून. किती वाजले दीपू? काय बारा वाजता पूजा
काय
खाली
त्याच्यात त्याच्यात
नॉर्मली येतं ना, एवढं काय नाही आहे. तर मित्रांनो, हा सोलापूरचं जे लग्नाला आम्ही गेलो होतो ना, तर त्या लग्नातलं साडीचं दीपून घातली होती, तर खूप छान दिसत होतं.
कुठले दीदीला
तर ते चर्चा चालू आहे, ते साडी कुठे मिळतं. बायकांचं कसं असतं माहितीच आहे ना तुम्हाला.
हम्म.
हे बघा कसं फोन येऊन अकलूजवरून फोन आला, साडी कुठून भेटली, काय कसे आहे, कुठून, हे चाललं ह्यांचं चर्चा.
हम्म. हम्म. आता वाजलेले आहेत पाच आणि मी घेते माझा चहा आणि थोडासा चिवडा. क्रियांश अजून झोपलेलाच आहे, अजून काही उठलेला नाही आहे तो. उठल्यानंतर त्याला तो खेळणारच आहे. आणि गणेश सकाळी गेलेले आवरून जेवण वगैरे करून, अजून आलेले नाही आहेत. त्यांनी आज म्हणले होते की आज आपण रील्स बनवूया. मला वाटलं दुपारच्या टाईममध्ये तेवढं बनवता येईल, पण ते सकाळी गेले ते अजून आलेच नाहीत जेवण करून. आता बघू संध्याकाळी आल्यावर काय करता येईल का. तर हे संपवते, थोडं फ्रेश होते आणि मला भाजी पण निवडायची आहे. काल जे पालेभाज्या दाखवलं होतं तुम्हाला ते आता निवडायला बसते. टिंग डिंग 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 डिंग. कशा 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 डिगरिंग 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 डुबडुंग डुबडुंग करू. तू करून दाखव मला. अरे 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 छान छान. उठला तो झोपेतून, मगाशीच उठला. आवरलं, थोडंफार खाल्लं, जास्त काही नाही खाल्लं. आणि मग मी माझंही आवरलं, दिवा लावला देवासमोर, धूप दिवा केला. गणेश अजून आले नाहीत. मगाशी फोन केला होता त्यांना, ते म्हणले मला सात वाजता येईल मी घरी. आता पावणे सात झाले, बघूया आता किती वाजेपर्यंत येतात ते. भाजी माझी निवडायची आहे, पण क्रियांशला अजून खेळायचं म्हणतोय तो. आता कसं खेळायला इथे कोण नाही ना, त्यामुळं त्यालाही थोडासा वेळ द्यावा लागतोय मला. त्यामुळे मी मगाचपासून मीच त्याच्याबरोबर खेळत होते. आणि बॅग वगैरे सगळे कपडे ते सगळे ठेवून टाकलेत आतमध्ये. आणि सॉक्स, मी पण सॉक्स घातलेत, क्रियांशने पण घातलेला, कारण थंडी भयंकर आहे आणि पूर्ण असं गार वाटतंय, त्यामुळं सॉक्स कंपल्सरी घालावंच लागतात. पिकॉक म्हणजे मोर.
मोर.
आणि हे
Parrot.
Parrot म्हणजे पॅरेट म्हणजे
Parrot.
Parrot म्हणजे
Parrot.
पोपट. हे काय आहे?
Purple.
हे
Orange.
हा, व्हेरी गुड. बघू पुढे घे. हे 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 हे
Mango.
हा, हे मँगो, राईट. आणि हे Very good.
Monkey. मला मँगो.
मँगो देऊ, एक मिनिट मी बनवते. खुश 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 खुश.
हा, खूप उशीर उशीर झाला नाही का मला यायला. काय मी सकाळी काही अकरा बारा वाजता गेलो होतो, राईट, बारा वाजता गेलो होतो मित्रांनो. तर मला आत्ता कारण एक चार तासाचं माझं काम होतं, तेही काम करून आलो आहे. आणि मला एक माझा एक प्रॉब्लेम झालेला होता सोलापूरमध्येच. तर त्यामध्ये माझा जो डिजिटेकचा माईक होता, जे माझ्या चॅनलसाठी वापरतो मी, जो माईक आहे ते डिजिटेकचा माईक होतो ना, त्याचं एक कनेक्टर, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे कनेक्टर होतं ना माझा, तो खराब झालेला होता, C type to C टाईपचं, पण ते ऑडिओ रेकॉर्डिंगसाठी होतं त्याचं, ना की चार्जिंगसाठी. तर त्यासाठी मला ना बघा हे जाऊन हडपसरमध्ये इतकं फिरलो इतकं फिरलो की कुठेही मिळणार नव्हतं, एका ठिकाणी भेटलं. ते म्हणलं thank God. त्याला पण म्हटलं की हे सपोर्ट करेल का नाही. आणि मी ऑनलाईन बघितलं, ऑनलाईन कमसे कम चौदाशे ते सोळाशे रुपयाला मला ते फक्त एवढंच U C type to C type to ओरिजिनलचा audio connector असतो ना, तो भेटाल. तर तर मला माईकच घेतलेलं होतं मी, डिजिटेक वायरलेस माईक घेतले होतं मी पाच हजार रुपयाला. तर त्याला स फक्त एक केबलसाठी मला सोलापुरात मला व्हिडिओ काढता आला नाही, हेच सगळ्यात मोठं रिझन होतं माझ्या सोलापुरामध्ये. आणि तिथं तर कुठेच भेटेना नव्हतं सोलापुरात पण, त्यामुळे मला इथं पुण्यात भेटेल हे मला माहीत होतं. नाहीतर शेवटी मला पण परत जसं आता आयफोनचं मा का कालचं ॲडॅप्टर घेण्यासाठी मला इथंच घ्यावं लागलं, तिथं फसलो सोलापूरमध्ये. ते कालचा विषय होता ते कसं झालं, हे पण विषय असा होता. त्यामुळं म्हणलं हे भेटेल तर मला फक्त पुण्यातच भेटेल एवढं मला शुअर होतं. पण अजून मी फक्त इथं हडपसर इकडेच फे म्हणजे फिरत होतो, चेक करत होतो, कुठे भेटेना नव्हतं. तर फायनल लास्ट तर ऑप्शन होता मला पुण्याच्या सिटीमध्ये जाऊन पे पेठेत कुठे पण शंभर टक्के भेटलंच असता, पण इथंच भेटलं thank God लवकरच आणि कमी पैशामध्ये भेटलं, फक्त ऐंशी रुपयामध्ये हा केबल भेटला मला. तर डेली इथं आल्यापासून रोजचा रोज खर्च चालू आहे, फक्त काय ना काय चालू आहे. खूप आशेने मी सोलापूरला गेलो होतो, दहा बारा दिवस राहिलेलो होतो आम्ही, दहा पंधरा दिवस तर जवळपास पंधरा दिवस राहिलेलो होतो. तर मला खूप व्हिडिओ माझ्या चॅनलवरचे, जे सोलापूरचा गणेश पाटील आहे माझं जे मेन चॅनल आहे त्या चॅनलवरती <clears throat> मला खूप काही एक्सप्लोअर करायचं होतं सोलापूरमधून, पण मला माईक नसल्यामुळे माझा मूडच मूड ऑफ झाला होता, त्यामुळं मग मी काही केलंच नाही आणि तिथं कुठेच केबल भेटत नव्हतं. फायनली इथं भेटलेलं आहे. तर <clears throat> बघू आता माझे व्हिडिओ कधी शूट करायला वेळ भेटेल मला. तर आता सगळं झालेलं आहे. आवरो आल्यानंतर पहिलं पाणी नव्हतं मला इथं, कार इथं कारण इथं कॉर्पोरेशनचं पाणी नसतो आणि बाहेरून ते कॉईन टाकून पाणी घ्यावं लागतो इकडे. तर ते पाणी घेऊन आलो आहे, स क्रियांश जेवतोय. हे माझं सगळ्यात महत्त्वाचं काम होतं, हे काम झालं माझा आता कसं तरी. तर आता एवढं सगळं काम झालं, आता बघू आता जेवणासाठी काय केलं दीपू. सकाळी एकच टाइम जेवण गेलेलो होतो. तर मित्रांनो आता झाली आहे पावणे नऊ वाजलेले आहेत. तर आता आम्ही बसलोय जेवायला. जेवण्यासाठी बघा तुम्हाला दाखवतो, सकाळचीच फ्लॉवर आणि बटाटा मिक्स असलेली भाजी एकदम मस्त झालेली आहे. आणि ते ना हे डाळ आणि चपाती, तो भात डाळ अजून आहे. आणि तो उरलेलं बघून माहिती बस ना, हा देतो का मग तुला देतो की. आणि उरलेलं आपलं ते दिवाळीचा फराळ उरलेला आहे, चकली आणि चिवडा, ते दोन्ही आम्ही आता खाणार आहे तर नाही का. तर आता आम्ही इथेच थांबूया आजचा ब्लॉग.
भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये.
तोपर्यंत इकडं इकडं पण इकडं bye bye, okay, good night.
Good night. आता तुम्ही जेवण करून झोपा.
हा आता तुम्ही पण जेवण करून झोपा,
पांघरून झोपा.
पांघरून घेऊन ना.